नमस्कार, आज आपण करणार आहे तर गाजरापासून अशी एक नवी मिठाई. ते अशी एकदा केली तर हमेशा करून खातात आणि गाजराचा हलवा पण विसरून जाताना एवढी छान अशी होती. रसमलाई किंवा गुलाबजामुन काही म्हणलं तरी चालतंय, रसरशीत असं होतंय. रेसिपीला सुरुवात करू. हे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. हे असे गोड गाजर घ्यायचे, सीझनचे गाजर आहेत. आता खूप असे थंडीमध्ये ताजे ताजे गाजर आहेत तेच घ्यायचे. अर्धा किलो गाजर आहेत, साल काढून घ्यायचं आणि दोन ते तीन पाणी स्वच्छ धुवायचं, कारण त्यावर बारीक बारीक खडे असतात, त्यावर धुवून घेतले की बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तर मी थोडं थोडं करून दोन वेळेस वाटून घेणार होतं, कारण छोटं भांडं आहे. मोठंचं भांडं असं एकदम सगळं वाटायचं. अर्धी वाटी साखर घेतलेली, गाजर गाजर गोड असतं त्यामुळे जास्त काही साखर वापरायची नाही आहे. आणि पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे, आपलं रेग्युलर दूध गरम करून थंड केलेलं दूध आहे. असं मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं. चांगलं बारीक झालं की कढई घेतलेली, त्यामध्ये एकच चमचा तूप वापरायचा, जास्त काही तूप वापरायची गरज नाही आहे. त्यामध्ये हे वाटण करून घेतलं ते टाकून घ्यायचं सगळं. लो ते मिडियम गॅस करायचा आणि त्यावर सारखं हलवून ह्याला शिजवून घ्यायचं आहे चांगलं. चांगलं शिजवून घ्यायचं. क शिजायला लागलं, कलर बी छान यायला लागला आता. जसं जसं गाजराला कलर येतं आहे आणि ते थोडं शिजत आलं की त्यामध्ये चार चमचे रवा टाकणार. रवा बारीक घेतलेला आहे, मोठा रवा घ्यायचा नाही, मोठा जसं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा. आणि चार चमचे दूध पावडर टाकायची. बारीक गॅस करायचा, बारीक गॅसवरती चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झालं की छोटा चमचा त्यात विलायची पावडर टाकायची. ऑप्शनल आहे, नसेल आवडत नाही टाकलं तरी चालतं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून शिजलेलं नाही, आता रवा फुलायचा आहे, त्यामुळे अजून चांगलं शिजलेलं नाही. जसं शिजन तसं कलर बी छान येतं आहे आणि असं एक संघ गोळा होते, त्यामुळे अजून शिजवायचं. आणि गॅस बारीक ठेवायचा, मोठा गॅस ठेवायचा नाही. मोठा गॅस ठेवलं तर करपण्याची शक्यता असते. मग आता चांगलं झालेलं आहे आणि असं एकसारखं गोळा झाला आहे. असं एकसारखं गोळा झालं की तयार झालं आहे म्हणायचं. आणि आता काढून घ्यायचं, गॅस बंद करून आणि काढून घेऊन हलकं थंड करून घ्यायचं. म्हणजे आपल्या गोळे करायला होते तर असं थंड झालं की लगेच गोळे करायला घेणार आहेत. आणि कलर पण खूप छान असा आलेला आहे. जसे पाहिजे तसे आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे गोळे करायचे. आपण गुलाबजामुनला करतो तसे करून घ्यायचे तर. आणि सगळे सगळे आता गोळे असेच करून घेणार आहे. तर छान असे एकदम मऊ सॉफ्ट झालेलं आहे आणि मऊच राहत आहे, जास्त असं कडक नसतं काय नसतं, त्यामुळे असं पटकन गोळे तयार होतात. जास्त मेहनतची काही गरज नाही. सगळे गोळे करून झालेले आहेत. किती छान असे एकसारखे दिसायला लागलेले आहेत. आता एक असे पसरट पॅन किंवा कढई असं घ्यायची, त्यामध्ये एक चमचा पॅन टाकायचं. पॅन टाकल्यामुळे दूध खाली बुडाला करपत नाही आहे. आणि अर्धा लिटर दूध घेतलं तुम्ही, दूध कोणचंही वापरलं तरी चालतं, गाईचं किंवा म्हशीचं. ते उकळी आली की त्याला पाच ते सहा मिनटासाठी बारीक गॅसवर चांगलं उकळून द्यायचं. त्यामुळे दोन चमचे साखर आणि दोन चमचे दूध पावडर टाकायचं. दूध पावडर थोडं थोडं करून टाकायची, एकदम चाकली तर गाठी होत्या, त्यामुळे थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गाठी होत नाही तर. आणि साखर दोन चमचेच वापरायची, कारण मगाशी पण आपण साखर वापरलेली होती आणि गाजर पण गोड असतं, त्यामुळे जास्त काही साखर वापरायची गरज नाही. वगैरे छान असं दूध घट्ट झालेलं आहे. ह्यापेक्षा जास्त घट्ट करायची काही गरज नाही, कारण थंड झाल्यावर अजून ती घट्ट होणार आहे. त्यामध्ये आठ ते दहा काजू आठ ते दहा बदाम असे बारीक कापून टाकले तर आपल्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट टाकले तरी चालतंय. एक छोटा चमचा विलायची पावडर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. वगैरे छान असं दूध तयार झाले.
आणि यामध्ये आता ती बॉल तयार करून घेतले ती टाकून घ्यायचे, असे एक एक टाकायचे, सगळे एकदम टाकायचे नाही तर. आणि उकळतं दूध पाहिजे, उकळतं दुधामध्ये टाकून घ्यायचे. हे टाकून घेतले फक्त दोन मिनटासाठी बारीक गॅसवरती ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. नाही ठेवलं तरी चालतं, हे उकळत्या दुधामध्ये टाकायचं आणि गॅस बंद केला तरी चालतं, कारण हे गोळे लईच असे सॉफ्ट एकदम मऊ असे असतं, त्यामुळे त्याला दुधामध्ये काही शिजवायची गरज लागत नाही. अगदी छान असे मऊ तयार होते तर गुलाबजामुन किंवा रसगुल्ले सारखे एकदम असे सॉफ्ट तयार होते. तर या पद्धतीने एकदा गाजराची मिठाई केली तर हमेशा असं करून खातात. हलवा सुद्धा ह्याच्या पुढे फिका पडतंय, हलव्यापेक्षा बी खूप छान असं लागतं ते. आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडून अशी मिठाई तयार होती. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.